कराड अ, तालुक्यामध्ये बोगस मतदान नोंदणी बरीचशी प्रमाणामध्ये झालेली आहे.
हं.
आमच्या सर्वेप्रमाणे साधारण अठ्ठेचाळीस हजार मतदान हे बाहेरच्या तालुक्यातलं, विविध तालुक्यातलं मतदान इथं नोंदलेलं आहे.
हं.
आता हे जर नोंदवायला आमचं सुद्धा आमचं म्हणणं आहे काय, ठीक आहे, तुमचे जर नातेवाईक असतील, जवळचे असतील, तुम्ही जरूर नोंदवा, पण ज्या ठिकाणावरून त्यांना इकडे शिफ्ट केलंय तिकडचं मतदान त्यांचं कमी झालंय का ते महत्वाचं आहे. आणि ह्या लोकांच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून केसेस करा, असं आमचं या निवेदनाच्या द्वारे तुम्हाला म्हणणं आहे. हे शोधून काढा, नसेल तर आम्ही तुम्हाला यादी देतो, कुठून कुठले कुठले लोक आलेले आहेत त्याची यादी सगळी तुम्हाला आम्ही देतो आणि त्याप्रमाणे तुम्ही घ्या आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि गुन्हे दाखल केल्याशिवाय आता जो बसलेला आहे उपोषणाला आमचा गणेश पवार हा काही सोडणार नाही उपोषण.
पवार.
त्यांना पोच द्या,
आणि हे ताबडतोब तुमच्याकडनं कारवाई लवकर व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
पोच द्या यांना. तुमचे तीन हे जे आहेत अर्ज कुठं आहेत तुमचे?
हे काय बाळा, पोच घे त्यांचं.
जाऊ त्यांच्याबरोबर.
असं आमचं हा
आपल्याला जे माझं नम्रपणे सांगणं आहे, दोन हजार तेवीस पासून जून ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या दरम्यान दोन निवडणुका झालेल्या आहेत.
हा हम्म. हा हा
लोकसभा दोन हजार चोवीस झाली, विधानसभा दोन हजार चोवीस झालेली आहे.
हम्म.
या दोन्हीही निवडणुकीच्या दरम्यान जे काम केलेलं आहे, जवळपास कराड दक्षिणमध्ये बावीस हजार आठशे तीन नावं वगळलेली आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर अठरा हजार नावं वाढ केलेली आहेत. अठरा हजार पैकी जवळपास आठ हजार नावं ही तरुण मतदार आहेत. या अकरा महिन्याच्या बैठक अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये बारा बैठका या राजकीय पक्षांच्या बरोबर घेण्यात आलेल्या आहेत आणि त्या राजकीय पक्षाच्या बैठकीसाठी वेगवेगळ्या पक्षाचे तालुका प्रमुख सदरच्या बैठकीला उपस्थित आहेत.
हम्म.
जे नावं वगळलेले आहेत त्याच्या नमुना दहाच्या याद्या सर्व पक्षाला दिलेल्या आहेत. जी नावं वाढवलेली आहेत त्याच्या नमुना नऊच्या याद्या हे सर्व पक्षाला दिलेले आहेत, त्याच्या पोच आहेत, अधिक ईमेलवर पण दिलेले आहेत. यामध्ये ज्यावेळी इलेक्शनचा विस्तृत कार्यक्रम जाहीर झाला त्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी हा लोकांच्या दावे हरकतीसाठी दिलेला होता. त्या दावे हरकतीमध्ये ज्या प्राप्त हरकती आहेत त्या प्राप्त हरकतींवर ज्यांनी हरकत घेतली आहे, ज्याच्यावर हरकत घेतलेली आहे त्यांना दोघांनाही नमुना अकरा बारा मध्ये नोटिसा दिलेल्या आहेत, सुनावणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. याच्या उपर अजूनही तुमच्याकडं कोण मयत असतील, दुबार असतील, स्थलांतरित असतील, संबंधित गावाला माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय पक्षाचे तिन्ही या तिन्ही राष्ट्रीय पक्षाचं प्रत्येक मतदान केंद्राला एक एक B L A, booth level agent हा तुमच्या पक्षाचा, अजून कोणत्या पक्षाचा, त्या त्या पक्षाला बी एल ए नेमलेले आहे. बी एल ए आणि बी एल ओ यांच्या एकत्रित समन्वयातून आपण ही निवडणुकीचं मतदार शुद्धीकरणाचा कार्यक्रम हा केलेला आहे. याच्या उपर अजून तुमच्याकडे कुठं असतील तर त्याचे मैताचे असेल, दुबार असेल, स्थलांतरित असेल, तुम्ही निदर्शनास आला, नजीकचा B L O B L A असेल त्यांच्या निदर्शनास आणलं, ते तिथं कारवाई करतील. आणि जर का तुम्हाला तुमच्या पातळीवर करायचं असं सध्या हार्ड कॉपी कुठं काही घेतली जात नाही. सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर ऑनलाईन पोर्टल आहे, N V S P election कमिशनचं portal आहे. तुम्ही ऑनलाईन जरी जिथून कुठून असन मोबाईलवरून केलं तरी ते ई आर ओ लॉग इनला येतंय आणि त्याच्यावरची पुढची प्रोसेस केली जाईल.
बरं ठीक आहे, हे तुमचं म्हणणं इथपर्यंत आम्हाला मान्य आहे. परंतु जर आम्ही तुम्हाला यादी अशा दाखवल्या की ज्यांची मतदार बाहेरच्या तालुक्यातून इथं शिफ्ट केलेले आहे, त्यांचं तिकडं पण नाव आहे आणि इकडं पण नाव आहे, त्यांच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का हे आम्हाला सांगा.
दोन्ही बाजूला मतदान केलेलं आहे.
दोन्ही मतदान दोन्ही ठिकाणी असू शकेल, मतदार आहे, मतदार तो दोन ठिकाणी नाही
पण त्यांनी दोन्ही ठिकाणी मतदान केलंय.
मतदान मतदान दोन्ही केलं असेल तर
केलं असेल तर तुम्ही त्याच्यात
ते
तुमचं
कोर्टात दावा दाखल करा ना.
अहो एका एकानं पाच सात वेळा केलंय.
नाही नाही कोर्टात नाही प्रांत प्रांत साहेबांनी त्याच्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे.
डबल आहे तिथं सुद्धा. दुबार, तिबार, चार बार, पाच बार, सात वेळा प्रस्थापित केलेलं आहे.
आपण गुन्हा दाखल करणे कोर्टामध्ये ते कागदपत्र मागणी करतील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना. आज ती कागदपत्र ही संविधानिक लिफाफ्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या कस्टडीत आहेत. कुणीही दिवाणी कोर्टाच्या आदेशाशिवाय ते मतदार नोंदवही सतरा ए रजिस्टर म्हणतात, ते कुणी काढू शकत नाही.
नाही, हे साहेब कसं होतंय माहिती आहे का?
आप झालं का
हा बोल,
हे सगळं तुम्ही आता सगळं आम्हाला मान्य आहे, तरी सुद्धा अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार हे बाहेरच्या तालुक्यातले मतदान कराड दक्षिण
तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी
मध्ये नोंदलेलं आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये अधिकृतपणे नोंदवलेलं आहे.
मी आपल्याला
त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी मतदान करून त्यांनी दोन्हीकडेही आपला जो कार्यभाग होता तो साध्य केलेला आहे.
माझं आपल्याला माझं आपल्याला नम्रपणे सांगणं आहे, त्याला कोर्ट सक्षम आहे.
त्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही जिथं दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी मतदान केलेलं आहे ते तुम्ही प्रूव्ह करा. कोर्ट त्याच्यावरती आम्हाला कागदपत्र मागणी करेल, आम्ही कोर्टामध्ये कागदपत्र देऊ.
ठीक आहे.
नाही पण साहेब हे प्रांत अधिकारी याच्यावर ऍक्शन घेऊ शकत नाही का?
मतदार नोंदणी अधिकारी नाही, प्रांताधिकारी सुद्धा नाही.
नाही कायद्यानं नाही का तुम्ही म्हणताय म्हणून
नाही, कायद्यात मतदार नोंदणी अधिकारी नियम आहे एकोणीसशे साठचा, त्याच्यात जी प्रक्रिया आहे.
तसा <clears throat> तो तसा हा
आता ठीक आहे, त्यांनी सांगितलं की हो तिथं राहत नाही, आमचा बीएलओ जाईल, तलाठी जाईल, ग्रामसेवक जाईल, व्हेरिफिकेशन करेल. व्हेरिफिकेशन करून जर का राहत नसतील त्यांचं सात नंबर फॉर्म भरतील, जे जी हरकत घेतलेली आहे, ज्याच्यावर घेतलेली आहे, दोघांनाही सुनावण्या घेतल्या जातील, दोघांनाही त्यांचे पुरावे मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल.
आम्ही तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार
बरं का साहेब, एक एक एक
सत्तर
मतदान
एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक एक एक
एक एक मिनिट एक
नाही, हा, बोल.
साहेब साहेब ज्यावेळी तुमच्याकडे ही तक्रार दाखल झाली, तुमचं हिअरिंग चाललं होतं, त्या पिरियडला ज्याने तक्रार दाखल केली तो इथं होता हजर, ज्याच्यावर तक्रार आहे तो हजर नव्हता. आणि ज्यावेळी तुम्ही पुरावे त्या माणसाला मागितले, त्या माणसाला ज्याने तक्रार दिली त्यानं तुम्हाला दिलेले होते, परंतु तुम्ही पुढच्या माणसाला नोटीस बजावली, ती कुठं आहे, कुणाला बजावली, कुठल्या घराला बजावली?
दोन गोष्टी आहेत, दोन गोष्टी आहेत. माझं डबल नाव आहे, मला नोटीस दिलेली आहे, मी इथं येऊन सांगायला पाहिजे की माझं इथलं कमी करा, माझं इथलं कायम ठेवा.
हा.
अहो साहेब,
कायम ठेवताना थांबा थांबा, पुढचा
ती व्यक्ती आलीच
हा बोला, त्यांचं ऐकूया.
ऐका आधी.
हा बोला.
कायम ठेवताना माझा इथं पुराव्याचा कागदपत्र असेल तर इथं ठेवता येईल. नुसतंच तोंडी सांगितलं नाही नाही माझं इथं ठेवा, पुराव्याचं काय तर पाहिजे ना.
हा, मग तो तोच प्रकार झालेला आहे.
पुरावा दिलेला नाही, पुरावा दिलेला नाही म्हणून त्याचं हरकत आहे ती फेटाळलेली आहे.
उपोषणाला बसलाय त्याच्याकडे सगळे पुरावे आहेत. अहो, गणेश पुढे आकडा पुरावा आहे.
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक
अभ्यास करा.
प्रांत साहेब, प्रांत साहेब,
एक मिनिट, एक मिनिट, एक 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 सर, मी स्वतः वैयक्तिक येऊन माझं मी कमी करा तीन लोकांना सांगितलं होतं ना,
पुरावा कुणाचा पाहिजे?
हम्म.
त्या दिवशी त्या अपोजिट पार्टीचा एक प्रतिष्ठित बँकेचा डायरेक्टर सुद्धा इथं होता.
हम्म.
मी स्वतःहून सांगितलं की तुम्ही माझं हे कराडचं क- नाव कमी करा म्हणून.
हम्म.
हे पुरावे तरी ते आमच्या तिघांचे
मी स्वतः
मी अजून थांबा, अजून
माझ्या विषयी.
हा
मी बोलतोय, फार जबाबदारीने बोलतोय.
हा
नाही, प्रांत अधिकारी म्हणजे जबाबदारीच बोलणार, आम्ही समजतो ना ते.
ज्या ठिकाणी यस, ज्या ठिकाणी पुरावा जिथं दिलेला आहे तिथलंच ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
नुसतं तोंडी सांगितलं नाही नाही माझं इथलं राहू द्या, तिकडचं कमी करा,
हो, ते ते
तोच प्रॉब्लेम.
कमी केलेलं नाही.
हो, आता मी सांग स्वतः सांगून सुद्धा नाही झालं,
आणि एकट्यातच नाही, ज्यांच्या ज्यांच्या हरकती घेतले त्या सगळ्यांचे त्याच पद्धतीने केलेलं आहे की एकाला एक आणि एकाला एक दुसरा न्याय नाही.
पण मी स्वतः
साहेब, निवडणूक प्रक्रियेदरम्यान एकूण हरकती आपल्याकडे किती आल्या?
आहे ना, ते आपल्याला तुम्ही मागितलं तर मिळेल ना, ते सगळं मिळेल, डिटेल मिळेल. आणि आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, हे आता पूर्वीसारखं हार्ड कॉपी घेतलाय आणि तिथंच ठेवला, कुठं तर कपाटाच्या खाली गेला, कागदाचा गट्टा तसाच राहिला, अजिबात नाही. सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर वाढवणे, कमी करणे, दुरुस्ती करणे ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सर्व मागचं जे तुम्ही पाच वर्षाचं काढलं तरी ते आपल्याला सगळं तिथं दिसणार आहे.
बरं, ज्यांच्यावर कारवाई करणार, तुम्ही आता सांगितलं की ज्यांचे डबल नावं असतील किंवा बाहेरच्या तालुक्यात इथं शिफ्ट झाला असेल त्याचं नाव आम्ही रद्द करून त्याच्यावर कारवाई करणार, या मताशी तुम्ही ठाम आहे का?
होय होय. ज्या ठिकाणी हरकत आलेली आहे, मी अजून सांगतो, समजा आता ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर विधानसभेनंतर आता जवळपास सात आठ महिने झाले, या आठ महिन्यात काहीतरी मयत मतदार असणारच आहेत.
हम्म. हा, हो आहेत की.
तुम्ही बीएलएच्या माध्यमातून निदर्शनास आणलं की या गावातला या मतदान केंद्रातली ही पाच लोक मयत आहे, तुम्ही बीएलएच्या निदर्शनास आणलं किंवा आमच्या निदर्शनास आणलं, आम्ही खात्री करू, व्हेरीफाय करू. जर का तो प्रत्यक्ष तिथं जागेवर मयत असेल, डेफिनेट त्याची नाव वगळण्यात येतील.
नावं वगळण्यात
सेम
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
नाही, त्याच्यावर कारवाई होणार का?
सेम सेम.
थांबा आता.
आता मयत आहे त्याला काय कारवाई?
तसं नाही, ज्यांनी नोंद
सेम डबल नाव, दुबार नावाच्या बाबतीत सेम.
नाही, दुबार आता आहे ती.
तुम्ही हरकत घेतली, हरकतीला सुनावणी होईल, सुनावणी त्याच्यावरती निर्णय होईल आणि हा निर्णय अपिलेबल आहे.
पण सर एकदा
आपल्याला तो निर्णय मान्य नसेल, मान्य जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आपण तीस दिवसात दाखल करू शकतो.
पण मी चौदा दहाला स्वतः येऊन सांगितलं ना तुम्हाला की
आपण पुरावे दिला नाही इथला.
ऐका सांग, तुम्ही नोटिंग सुद्धा केलंय
हो,
सगळं दिले, ते सगळं
फक्त.
इथं कमी करायचं मागितलं, सांगितलं.
दिलंय पुरा. आणि माझं बरं का, तुमच्या माहिती करता सांगतो साहेब,
आपल्याला मी काय सांगतो, जे तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये मी इथं राहतो इथला पुरावा नाही, त्याच्यामुळे तो अर्ज आपला ॲक्सेप्ट केलेला नाही.
हा.
बर सर, दुसरी गोष्ट माझी, मी स्वतः माझं माझं माझ्या गावात जन्म गावातलं मतदान लोकसभेच्याला माझ्या बी एल ओनी यादीतनं काढून टाकलं.
हम्म. हम्म.
पुरावा सगळं होतं. मी गेली जन्मापासून त्या गावाचा रहिवासी आहे, तरी सुद्धा माझं लोकसभेच्या मतदार यादीमध्ये नाव नव्हतं.
हम्म. हम्म.
माझं कराडला मतदान होतं, म्हणून मी कराडमध्ये घटनेप्रमाणे मतदानाचा हक्क मी बजावला.
आपण
आणि आज ज्यांनी माझ्यावर दो चार दिवसापूर्वी प- पत्रकार परिषद घेऊन अतिविद्वान लोकांनी ते प पत्र प- पत्रकार परिषदेमध्ये मांडलं, त्यामुळे माझ्यावर गजानन शंकर आवळकर आणि सौ संगीता गजानन आवळकर आणि श्री जय जयप्रकाश शंकर आवळकर या तिघांनी दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे असं ज्या त्यांनी आम आमच्या तिघांच्यावर आरोप केले.
आता बोलू.
हा बोला ना सर.
आता तुम्ही सांगताय लोकसभेचं, लोकसभेला तुमचं नाव एक ठिकाणी होतं असं तुमची मागणी आहे, बरोबर?
नाही, हे लोकस हो हा, माझं वाठारातलं कमी झालं
आपण एक एक मिनिट, आपण ते अर्ज कुणी भरला, किती तारखेला भरला, कोणत्या पोर्टलवरनं भरला, हे डिटेल आपल्याला माहिती कागदपत्रासह मी देऊ शकतो.
द्या ना मला.
यस, कुणीही, हो हो, तो बीएल बीएलओनी भरलेला आहे का बूथ लेवल एजंटनी भरलेला आहे का तुम्ही स्वतः भरलेला आहे, हे डेफि सगळं मिळतंय.
आणि परत परत म्हणलं कमी झालेलं दिलं पाहिजे मला. का कमी झालं वा माझ्या जन्मगावातलं? अहो त्या बी एल ओ हॉस्टाईल झालेले आहेत माझ्या गावातले.
आणि किती वाजता भरलेला आहे, कुठनं भरलेला आहे हे सुद्धा निघतंय. त्यामुळे आपण आपल्याला ते कागदपत्र देतो.
मेत्रे साहेब, तुम्हाला माझ्या गावातलं मी प्रॅक्टिकली अनुभव सांगितला. लोकसभेला माझं गावातलं मतदान कमी होतं, माझं उडवलं.
मी मी आपल्याला नम्र मी आपल्याला नम्रपणे सांगतो की कुणीतरी अर्ज दिल्याशिवाय हे आपोआप येत नाही आणि वाढणार आहे ना, असणार.
आपण माझा सगळं तिथं जन्मगाव आहे, सगळं आहे, मी तिथला रहिवासी आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे.
तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं नाव वाढणार नाही आणि तुम्ही अर्ज केल्याशिवाय तुमचं कमी होणार नाही.
अहो आता त्या लोकसभेला मी अर्ज केला नव्हता.
बघा
मी विधानसभेला हे पुढचं रामायण घडणार, हे घडवणार म्हणून मी माझं कराडातलं मतदान कॅन्सल केलं आणि माझ्या जन्मगावातलं मी नाव ॲडिशन केलं.
आपल्याला आपण
पण कराडातलं माझं मतदान कमी झालं नाही.
तुम्हाला डिटेल कागदपत्रासह मी तुम्हाला देतो.
हा, मला द्या, दोन दिवसात द्या, माझी पत्रकार परिषद मी घेणार आहे.
येस.
बाळा, उद्या उद्या उद्याच येतो तुमच्याकडे.
किती आले?
दिले आता अर्ज दिले
हो हो
गणेश पवार
त्या दिवशी व्हिडिओ शूटिंग केलं ना,
क्लिप तयार केली.
त्या दिवशी मी जे काय बोललो ते आहे ना
आता ते गणेश पवार
आता गणेश पवारचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला तुम्ही फारसं गांभीर्याने घेतलेलं नाही. तुम्ही तिथं येऊन चौकशी करून किंवा त्याच्यावर त्याचं म्हणणं ऐकून घेऊन किंवा त्याला काय लेखी पत्र किंवा काय त्याच्या संदर्भामध्ये अत्यंत दुर्लक्ष झालेलं आहे असा आमचा आरोप आहे. तर तुम्ही त्याच्या संदर्भात पुढे काय करणार आहे का?
आपल्याला देईन.
हा.
त्यांनी आमच्याकडे आतापर्यंत तीन वेळा अर्ज केलेले आहेत. तिन्ही अर्जाला दोन तीन दोन तीन दिवसानुसार त्यांना पत्र दिलेल्याची पोच आहे. एक ज्या अर्थी गणेश पवारच बसू द्या किंवा लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुणी त्याच्या मागण्यास हक्क मागण्यासाठी बसू शकतो. त्यांना जे जे कारवाई केलेली आहे ते वेळच्या वेळी पुरवलेलं आहे. त्याची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर मी देतो.
नाही, त्याचं असं म्हणणं आहे साहेब की त्याच्यावर ज्या अधिकाऱ्याने ह्या घोळ केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का? आणि ती होणार नसेल तर उपोषण सोडणार नाही, ते अति तीव्र करणार आहे. अधिकाऱ्याने का असं केलं मग? त्याच्या काफिल वस्तीमध्ये जे त्याने अर्ज दिलेला आहे आता किंवा जे त्याचा आता मूळ मागणी आहे, काफिल वस्तीमध्ये जे मतदान बोगस नोंदलेलं आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणार का?
मी अजून आपल्याला सांगतो की जी मतदार नोंदणी वाढवलेली आहे, सहा नंबरचा फॉर्म भरताना त्याला कमीत कमी दोन कागदपत्र, एक कागदपत्र जे काय लागते ती ऑनलाईनला कागदपत्र आलेली आहेत.
हा,
ऑनलाईनला कागदपत्र आलेले खरं आहे का खोटं आहे हे ठरवणारं प्राधिकरण हे निवडणूक निर्णयाधिकारी प्राधिकरण नाही. आम्ही दोन दहा वेळा हो, नाही, नाही.
माझ्या मूळ प्रश्नाला तुम्ही बगल देऊ नका. तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. हा,
तो म्हणतोय की दोन मागण्या त्याच्या, की एक की आधार कार्ड बोगस आहे आणि दुसरा आहे त्यांनी दोन ठिकाणी मतदान केले. आधार कार्ड खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरवण्याचे अधिकार निवडणूक निर्णयाधिकारी, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांना नाही. युआयडीचं प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणाकडे ते खरं आहे किंवा खोटं आहे हे ठरलं. ते जर का खोटं असेल तर त्या खोट्या कागदपत्राचा वापर करून त्यांनी मतदार नोंदणी केली, तिथं दुसऱ्या मिनिटाला आमचा गुन्हा दाखल होणार. एक. नंबर दोन, त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं. दोन ठिकाणी मतदान केलं किंवा नाही ही कोण सांगू शकेल? ज्यावेळी मतदार यादी सतरा ए नोंदवही याच्यात इथं पण नाव आहे आणि मतदान सही करून मतदान केलं आणि अजून कुठं महाराष्ट्रात दुसरीकडे केलं, हे दोन्ही कागदपत्र घेऊन ते दिवाणी कोर्टात तो गुन्हा दाखल केला, त्याच्यात साबित होऊ शकतो.
आलं लक्षात?
मग पूर्वीच्या ठिकाणचं मतदान कमी केलेल्याचा दाखला आपण बघत नाही का मग यात?
याच्यात पूर्वी सहा नंबर सात नंबर भरलेल्याची ती रिसीट असायची, आता ते ऑनलाईनला बंद झालेलं आहे. आता आठ नंबर मी इकडे भरला तर ॲटो जनरेटेड सात नंबर तिकडे तयार होतो, ते निवडणूक निर्णय अधिकारी ऑनलाईन मंजूर करतात. इकडं आठचा भरलेला स्थलांतराचा फॉर्म तो सहा मध्ये कन्व्हर्ट होतो.
आमचं तेच म्हणणं आहे की दुसऱ्याकडचं नोंद ज्या ठिकाणचे समजा आता पाटण तालुक्यातला मतदार आहे किंवा वाळवे तालुक्यातला आहे किंवा शिराळा तालुक्यातला, या मतदारसंघामध्ये वाळवा आणि शिराळा तालुक्यातले भरपूर मतदान आहे की जे तिकडे नावं न करता या ठिकाणी त्यांची नोंद झालेली आहे. अशा मतदारांची यादी आमच्याकडे आहे, आम्ही ती तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. तुमचं असं म्हणणं आहे की ऑटोमॅटिक नाव तिकडचं कट होतं, बरोबर? असं तुमचं, पण तसं झालेलं नाही.
नाही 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 नाही. आता मी सोला सांगतो ना,
आता तुम्ही आता आता तसं
बघित त्यांचा.
मी नागपूरला होतो, नागपूरला माझं तिथं मतदार नोंदणी केलेली आहे.
हा.
मी ज्यावेळी आता साताऱ्यात आलो, मी माझ्या ह्या मतदारसंघात ऑनलाईनला आठ नंबर भरणार, त्याला माझा आदेश जोडून मी इथं शासकीय निवासस्थान मला मिळालेलं आहे जोडणार, तो आठ नंबरचा फॉर्म ॲटो जनरेटेड सात तिकडे होणार नागपूरला. तो सात मंजूर केला तर इकडं आठ नंबर हा कन्व्हर्ट सहा मध्ये होतो आणि नवीन नाव वाढवलं जातं.
तो तोच प्रॉब्लेम आहे,
पण असं झालेलं नाही ना.
आहे ना
तोच प्रॉब्लेम
ऑनलाईन मध्ये साहेब
प्रॉब्लेम तोच आहे,
आहे,
प्रॉब्लेम येतोय,
असं झालेलंच नाही.
झालेलं नाही साहेब.
ऑनलाईनला ऑनलाईनला हे सगळं डिटेल आहे.
ऑनलाईनला प्रॉब्लेम येतोय नाही. दोन दोन ठिकाणी दोघं ऑनलाईन मध्ये आता आमच्या अपार्टमेंटमध्ये उदाहरणार्थ लोक आहेत, त्यांचे पाटण तालुक्यात मतदान आहे.
नाही, तोच प्रॉब्लेम आहे.
आम्ही जर आता ऑनलाईन नोंदायला घेतलं तर त्यांची सुद्धा नावं नोंद होत्यात आणि तिकडची कमी कशी होणार?
होणार ना.
मग कशी
होत नाही, होत
कमी
कमी होणार?
नाही, तेच
होत नाहीत
होत नाही कमी.
तर आमचं म्हणणं
झालेली
कमी.
आहे.
नाहीये.
मतदाराची मतदार एक मतदार नोंदणी अधिनियमामध्ये ज्याचं वर अठरा वय अठरा वर्ष झालं तो मतदार नोंदणी करू शकतो.
आणि
आणि नंबर दोन, दोन ठिकाणी मतदार नोंदणी करून मतदान करणं हा गुन्हा आहे.
मग आता दोन ठिकाणी नोंद होत्या, इजी मध्ये
मग मतदार गुन्हा आहे,
यांनी
ऑनलाईन मध्ये होत्या.
नोंदणी तो गुन्हा आहे, तर
यांनी मतदाराने ठरवायचं आहे मी कुठं नोंदणी करायची आहे आणि किती वेळा करायची.
तो तोच प्रश्न आहे आता.
मग आता किती आपण सुद्धा ऑनलाईन
नाही नाही नाही,
त्याला मग आपण
पोर्टल बसून किती मतं
मतदारांच्यावर जाऊ नका.
बूथ लेवल एजंट
वाढवू शकतो का?
हे
मतदारांच्यावर नाही साहेब,
कशासाठी आहे, बीएलओ
नाही नाही साहेब,
आता आम्ही
मतदार हे
हे
कशासाठी आहे?
मतदार नोंद केलेलं
लोकसभेला
उडवाउडवीची उत्तर देऊ नका.
आहे.
हो.
तसं नाही, तसं नाही.
साहेब एक मिनिट, वारुंजी मध्ये लोकसभेला तीन हजार
मतदार मतदारांनी जी नोंद
मतदारांची
सहाशे.
केलेली आहे
कमी झालेली नाहीत साहेब.
ओ साहेब एक मिनिट, वार वार
आपण बीएलए आहेत ना नेमलेले आपले, मग बीएलए नी काय केलं?
अहो बीएलए होसलेला आहे.
थांबा थांबा साहेब,
वारुण
बूथ एजंट एजंट
बीएलए आणि बीएलओ हे तुमचे कसे?
थांबा, गप्पा ना गप्पा ना
वा
तुमच्या पक्षाचे एजंट प्रत्येक मतदान
बोलू.
वारुंज वारुंजीमध्ये लोकसभा मतदान निवडणुकीला तीन हजार सहाशे मतदान होतं आणि विधानसभेला ज्या ज्यावेळेला याद्या आल्या त्यावेळेला तीन हजार नऊशे पन्नास मतदान झालं.
केंद्राला नेमलेले.
त्याच्यावर आम्ही हरकती घेतल्या, मनोहर भाऊने आम्ही एकत्र त्या हरकतीचं फॉर्म दिलं आणि बावीस तारखेला निवडणूक आहे आणि अठरा तारखेला यादी आली, परत ती चार हजार दोनशे मतं झाली.
मनोहर कुठे? मनोहर कुठे? मनोहर भाऊ कुठे आज? ते निघाला तिसरी.
मग उलट कमी होण्याच्या ऐवजी अडीचशे मतं वाढली.
दोन जाईल, निघाल, जाईल.
आम्हाला ते बघायला पण वेळ मिळाला नाही दोन दिवसात. त्या नंतर निवडणूक झालं बघितलं तर ते काल्यातली मतं, मुंड्यातली मतं, दुबार दुबार मतं लागलेली आहेत. आता ती मतं कशी कमी करायची? तुमच्या निवडणूक निवडणूक आयोग ह्या निवडणूकच्या तुमच्या यादीच्या घोटा घोळामुळेच ते झाले.
ऑनलाईनला तुम्ही भरायचं आहे सात नंबर.
कुणी केली डबल डबल दुबार मत?
मी काय सांगतो,
तुम्ही आता साहेब
तीन हजार नऊशे मतं होती, चार हजार दोनशे झाली.
सर, तुम्ही ऑनलाईन बघायचं. दोन दिवसापूर्वी यादी आली, ऑनलाईन कधी बघणार?
हा, दोन दिवसात आली यादी. आम्हाला वाटलं कुठली
मतदार नोंदणी जातात तशी ठेवलेली आहे.
दोन दिवसापूर्वी यादी आली, ऑनलाईन बघणार कुठं आम्ही?
नाही, नाही, साहेब, आम्ही तुम्ही-
तीनशे मतं दुबारा आहेत वारुंजीत आता साहेब.
आणि
तुम्ही फ्रँक
कशी कमी करायची सांगा.
अजून सुद्धा आपल्याला जे दुबारा आहे ते आपण सात नंबर भरून कमी करू शकताय.
माळी साहेब. आपला मुद्दा एकच आहे, तुम्ही जे म्हणताय की तो फॉर्म भरल्यानंतर
कमी करू शकता
आम्ही दोन ठिकाणी नाव आहे, त्याची यादी
तिकडचं कमी होतं,
होत नाही, नाही
तुम्हाला दिली, तुम्ही कमी करणार एक
होत नाही.
तेच सांगितलं, तेच सांगितलं.
सात नंबर तुम्ही भरायचा, तुम्ही सात नंबर भरायचा.
त्या माणसाचा सात नंबर.
ऑनलाईन आहे. हो,
त्या माणसाच्या
त्या व्यक्तीचा आपण सात नंबर भरायचा.
सात नंबर आपण भरायचा.
प्रत्येक मतदाराचं भरायचं.
येस, अगदी बरोबर.
त्या माणसाचा त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड आपल्याला मिळणार का?
हो.
दुबार मतदान झाले म्हणले.
तुम्ही- तुम्ही फक्त ह्याच्यात सात नंबर मध्ये म्हणायचं आहे की बाबा अमुक अमुक मतदार हा वारुंजीमध्ये त्याचं नाव आहे, परंतु त्याचं कराडमध्ये
हा. हा.
हरकत घेणार, तुमचं नाव येईल, तुमचा पत्ता येईल, ज्याच्यावर हरकत घेतलेली आहे तो यादी भाग क्रमांक, अनुक्रमांक तो तिथं त्याचा येईल आणि तिथलं जे प्रूफ आहे की त्याचं तिथं डबल नाव आहे, ही तुम्ही स्कॅन करून त्याला ऑनलाईनला अपलोड करायचं आहे.
मग आता ती प्रोसिजर चालू आहे का?
चालू आहे.
मुदत आहे काय?
निरंतर प्रक्रिया आहे, याला कुठंही बंद नाही की निवडणूक आता येईल म्हणून बंद आहे. No, election registration is continuous process.
त्यांचं आता झालंय, आता तुम्ही
सेंट्रल
त्याला दोषी आपणच आहे सगळ्याला.
केंद्रीय निवडणूक आय- आयोगाला ज्या पद्धतीनं आदेश मिळालेले आहेत तोपर्यंत मतदान करेपर्यंत त्या नवीन मतदाराची नोंद करा असं स्पष्ट आदेश दिलेले होते.
आपणच सगळं करायचं.
आणि जे कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर काही नाही. मी स्वतः अनुभव कमिशनर I S ऑफिसरांच्याकडे, chief सेक्रेटरीकडे बघून मी केलं, बघितलं, काही कमी झालं नाही. काय objection-
nomination तुमचं नॉमिनेशन भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत नवीन मतदार नोंदणी चालूच आहे.
चालूच आहे बघा हे का.
पण ज्या अधिकाऱ्यांनी साहेब हा घोळ केलाय त्यांच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये तुमच्या तोंडातून शब्द
घोळ काय?
कारवाई- कारवाई करणार का नाही?
दिला पाहिजे. हे ऑनलाईनचं उत्तर तुम्ही विधान नाही ना.
आज आज मी
मी आपल्याला नम्रपणे सांगतोय.
मतदान होतंय ऑनलाईन पोर्टलवर.
ही प्रक्रिया करताना मी एकट्यानं केलेली नाही. It is all process is online. मतदार नोंदणीचं ऍप आहे. दुसरं, दर आठवड्याला काय काम केलंय हे सर्व राजकीय पक्षाची बैठक घेऊन त्यांना कळवलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे?
आमच्या मूळ मुद्द्यावर तुम्ही काय उत्तरच देत नाही.
ते बघत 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 बघत
चला पाटील मामा.
आता सात नंबर भरत बसा पुढच्या निवडणुकीपर्यंत म्हणजे काय करू?
साहेब, हे मला याचं उत्तर उद्या पाहिजे.
Yes.
मला दोन दिवसात.
नाही, नाही, तो- तो व्हिडिओ व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ पाहिजे.
पाटील
पाहिजे.
व्हिडिओ.
पाहिजे.